महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भदंत पय्याबोधी थेरो यांचे 10 शिष्य उपसंपादित झाले आहेत. बुद्धगया या ठिकाणी गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती होऊन ते सम्यक संबुद्ध झाले. अशा या पवित्र ठिकाणी भदंत पय्याबोधी थेरो यांचे 10 शिष्य उपसंपादित झालेत. भंते मोगलायन, भंते शांतिरत्न, भंते शिल्लधम्मो, भंते सुयश, भंते श्रद्धानंद, भंते सारीपुत, भंते सुबोधी, भंते शांतिदूत, भंते संघसेन, भंते शाक्यमुनी हे सर्व भंते उपसंपादित झालेत. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण केंद्र 24 तास काम करत आहे. धम्मगुरू संघनायक भदंत पय्याबोधी थेरो यांचे 10 शिष्य उपसंपादित होऊन बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार हा घराघरात प्रत्येक माणसापर्यंत पोहोचविण्याचं काम करतील. या अगोदर धम्मगुरू संघनायक भदंत पय्याबोधी थेरो यांचे चार शिष्य उपसंपादित होऊन धम्मप्रचाराचं काम करत आहेत.
आज पवित्र बुद्धगया येथे ज्या ठिकाणावर बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांना ज्ञानाची प्राप्ती झाली, ते बुद्धत्व प्राप्त करून सम्यक संबुद्ध झाले आणि जनकल्याणकारी हितोपदेश, दुःखातून मुक्तीचा मार्ग त्यांनी या पवित्र भूमीमध्ये प्राप्त केला. सारनाथमध्ये पहिला धम्माचा आपल्या उपदेश केला. अशा या पवित्र बौद्ध गयेमध्ये जवळपास आपले 10 भंतेजी उपसंपादित झाले आहेत. त्यामध्ये भंते महामोग्गलायन पोखरणी, भंते शांतिरत्न जालन्यामध्ये असतात, भंते शीलधम्मो, भंते सुयश, भंते सारीपुत्त, भंते श्रद्धानंद, भंते सुबोधी, भंते सत्यशील, भंते शांतिदूत, भंते शाक्यमुनी असे आपले काही भंतेजी उपसंपादित होऊन धम्माचे प्रचार आणि प्रसारक म्हणून नावलौकिक मिळवतील. लोककल्याणकारी त्यांच्या हातून उल्लेखनीय कार्य घडेल. समाजात जोपर्यंत धम्माचा प्रचार प्रसार होणार नाही, तोपर्यंत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना होती, मी या भारताला बोधमय करेल. जोपर्यंत आपल्या घराघरामधून बौद्ध भिक्खू तयार होणार नाही, धम्माचे प्रचार प्रसारक तयार होणार नाही, तोपर्यंत बाबासाहेबांचा संकल्प हा पूर्णत्वास जाणार नाही. म्हणून आपल्या मुलामुलींना श्रामणेर श्रामणेरी बनवणं, त्यांच्यावर धम्माचे संस्कार करणं ही काळाची गरज आहे. आपला एखादा तरी पुत्र पुत्री आपण संघाला दान दिला पाहिजे. आज या पवित्र भूमीमध्ये आपले 10 भंतेजी उपसंपादित होऊन एक चांगलं जीवन ते भविष्यात जगतील आणि लोकांचं कल्याण करण्यासाठी ते धम्माचा प्रचार आणि प्रसार करतील. एक चांगले भिक्षू म्हणून या महाराष्ट्रामध्ये ते एक आपली ओळख निर्माण करतील अशी आशा आहे. MPमधून सुद्धा दोन भंतेजी आज उपसंपादित झालेले आहेत. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.